न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
कलकत्त्यामधील डॉक्टरचा बलात्कार करून खून करण्यात आल्याप्रकरणी shrirampur शहरातील मेडिकल असोसिएशन यांच्या वतीने सर्व डॉक्टर्स, नर्सेस यांच्या वतीने रॅली काढत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. कलकत्ता येथील डॉक्टरवर रेप करून खून केल्याप्रकरणी shrirampur शहरात मेडिकल असोसिएशन, सर्व नर्सिंग स्टाफ, लॅब टेक्निशियन, सर्व हेल्थ वर्कर यांनी हातात बॅनर घेत हाताला काळ्या फिती बांधून शहरातून निषेध रॅली काढली. यात shrirampur तालुका आणि शहरातील हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर्स, नर्स आदी सहभागी झाले होते. यावेळी निषेधाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. याबाबत डॉक्टर दिलीप शिरसाट यांनी अधिक माहिती दिली आहे.
shrirampur मेडिकल असोसिएशन, त्याच्यामध्ये Indian medical association, Shrirampur medical association, तसंच सर्व नर्सिंग स्टाफ, लॅब टेक्निशियन्स, सर्व हेल्थ वर्कर्स यांनी आज निषेध रॅली काढलेली आहे श्रीरामपूरमध्ये. एवढी रॅली कधीच पुढं काही निघाली नव्हती. तर सगळ्यांचा मी ह्या सर्व जे पार्टिसिपंट्स आहेत त्यांचा खरंच आभारी आहे. आणि ही निषेध या रॅली याच्यासाठी काढली की कलकत्त्यामध्ये आमच्या सेकंड इयरला जे पी जी स्टुडंट होती तिची बलात्कार होऊन निर्घृण हत्या करण्यात आली. त्या निषेधार्थ आम्ही सर्व रॅली काढतो. तर आम्हा डॉक्टरांना सगळ्यांना न्याय मिळावा, डॉक्टरांची सेफ्टी सरकारने पाहावी, कठोर कायदा करावा आणि त्यांनी हे काही कृत्य केलं त्याला जाहीर फाशी द्यावी, ही आमच्या सर्वांतर्फे मा-, मागणी आहे. अशी इन्सिडन्स परत होऊ नये त्यासाठी सरकारने, सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटनी चांगली उचित पावले उचलायला पाहिजे, असे आप-, मी सर्व आमच्या असोसिएशनतर्फे आप-, आम्हा तुम्हास आवाहन करतो.
अशा घटना पुन्हा घडू नये म्हणून केंद्र सरकारने उचित पावले उचलावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह दीपक कदम, shrirampur.